हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा. अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. आपण 13व्या श्लोकापासून आज वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्लोक वाचण्याचा हा प्रयत्न करूया. 13 आणि 14. समम काय शिरोग्रीवं धारयन् अचलं स्थिरः संप्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिश च अनवलोकयन् प्रशांतात्मा विगतभिः ब्रह्मचारी व्रते स्थितः मनः संयम्य मच्चित्तो युक्तः आसीत मत्परः. मनुष्याने आपले शरीर, मान आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पहावे. याप्रमाणे अविचलित आणि संयमित मनाने भयरहित होऊन कामजीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष करावे. तर शब्द बघूया. समम, समम म्हणजे काय? सरळ. शब्दशः अर्थ तुम्ही बघत जा. तर काय हा, तर काय जो शरीर म्हटलं आहे, तर मानेपासून जो पोटापर्यंतचा भाग आहे त्याला काय म्हटलं जातं. तर त्यांनी काय करावं? काय म्हणजे शरीर, ग्रीवम म्हणजे मान आणि शिर म्हणजे डोकं, मस्तक. हे सगळं कसं करावं? समम, सरळ, धारयन सरळ रेषेत त्यांनी ठेवावं. म्हणजेच असं का म्हटलं जातं की सरळ रेषेत जेव्हा आहे, काय डोकं आहे, मान आहे आणि हे खालचं शरीर आहे, तेव्हा मनुष्य काय आहे, त्याला झोप येत नाही, तो असा जागृत अवस्थेत राहतो. असं पुढे म्हटलं आहे अचलम स्थिरः. तर अचल म्हणजे काय? स्थिर त्यांनी राहावं, असं सारखं हलत राहू नये. हा, नंतर म्हटलं आहे की संप्रेक्ष नासिका अग्रम. संप्रेक्ष म्हणजे दृष्टी ठेवावी. कुठे? नासिका अग्र, नाकाच्या अग्रावर त्यांनी दृष्टी ठेवावी. आणि स्वम दिशः च अवलोकयन म्हणजे काय केलं पाहिजे त्यांनी? स्वम दिशः, तर त्यांनी स्वतःच्या आसपास इकडे तिकडे न बघता काय केलं पाहिजे? अन अवलोकयन म्हणजे आपण म्हणतो ना अवलोकन केलं म्हणजे इकडे तिकडे बघितलं, निरीक्षण केलं, तर असं त्यांनी काही करू नये. का बरं असं करू नये? कारण जर तो इकडे तिकडे पाहत राहिला, वेगवेगळ्या गोष्टींचं अवलोकन निरीक्षण करत राहिला, तर त्या गोष्टींबद्दल विचार त्याच्या मनात येतील आणि मन काय होईल? भरकटेल. आणि म्हणून म्हटलं आहे की इकडे तिकडे न पाहता त्यांनी कसं राहावं? नाकाच्या अग्रावर आपली दृष्टी स्थित ठेवावी. आता 14व्या श्लोकाच्या सुरुवातीला भगवंत म्हणत आहेत प्रशांत आत्मा. कसं आहे हा, ह्याचं मन कसं आहे? प्रशांत, अविचलित मन आहे. आणि म्हटलं आहे विगत भी. विगत भी म्हणजे काय आहे? जर शब्दशः अर्थ बघितला तर भी म्हणजे भय, विगत म्हणजे नाहीये, म्हणजेच भयरहित त्याने असलं पाहिजे. म्हणजे आता तो कुठे बसला आहे? एकांतात बसला आहे, जसं आपण 11व्या 12व्या श्लोकात बघितलं. तर इथे मी एकांतात आहे, पण त्याला पूर्ण विश्वास हवा की माझे भगवंत माझं नक्कीच रक्षण करणार आहेत. आणि अशा व्यक्तीने विगत भी, भयरहित असावं. पुढे म्हटलंय ब्रह्मचारी व्रते स्थितः, म्हणजे ब्रह्मचारी व्रत त्याने पाळावं. आणि म्हटलं आहे मनः संयम्य मच्चित्तो, मनाला संयमित केलं पाहिजे. आणि मच्चित्तो, भगवंत म्हणतायत मत म्हणजे माझ्यावर, म्हणजे भगवान श्रीकृष्णांवर चित्तो मन केंद्रित केलं पाहिजे. युक्त आसीत मत्परः, तर असा मनुष्य काय आहे? भगवंतांवर लक्ष केंद्रित आहे, मन केंद्रित आहे. आणि मत्परमहा म्हणजे भगवंत हेच परम ध्येय, अंतिम ध्येय आहेत हे त्यांनी जाणलं पाहिजे आणि भगवंतांवर आपलं मन केंद्रित केलं पाहिजे. ते हे सगळं त्यांनी कार्य करावं असं भगवंत अर्जुनाला अष्टांग योगात मनुष्याने काय काय करावं शरीरासंबंधी त्याचा माहिती देत आहेत. तर इथे जो शब्द आहे आसीत आहे बघा, शेवटून दुसरा शब्द आहे 14व्या श्लोकाचा. आसीत म्हणजे बसायचं, बसून. तर हे सगळं कार्य आहे तो कसं करायचं आहे, त्याला बसून करायचं आहे. म्हणजे असा अष्टांग योगी आहे तो काय असा मांडी घालून बसलेला आहे. त्याचं शरीर, मान आणि मस्तक सरळ रेषेत आहे. नाकावरच्या अग्रावर त्याची दृष्टी आहे, इकडे तिकडे ते बघत नाही, निरीक्षण करत नाहीये आणि संयमित मन आहे, भयरहित आहे. अवश्य रक्षिवे कृष्ण, भगवंत माझं नक्की रक्षण करणार आहेत हा पूर्ण विश्वास आहे. आणि काम जीवनातून तो पूर्णपणे मुक्त झाला आहे आणि हृदयात भगवंतांविषयीचं तो ध्यान करतोय, भगवंतांवर ध्यान करतो आहे. आणि जीवनाचं अंतिम लक्ष कोण आहे? भगवान श्रीकृष्ण आहेत. तर असं करावं असं भगवंत या श्लोकात अर्जुनाला म्हणत आहेत. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण ह्या दोन श्लोकांबद्दल म्हणत आहेत. आसनात बसून कशा प्रकारे शरीराला स्थिर करायचे याचे वर्णन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या दोन श्लोकांमध्ये करत आहेत. काया म्हणजे शरीराचा जो मध्यभाग आहे त्याला काया म्हणतात. तर काया, शिर आणि ग्रीव सरळ रेषेत ठेवून ताठ बसावे. अचलम याविषयी श्रील बलदेव विद्याभूषण समजवतायत की त्याने कंपन करू नये. तर बघा, बरेचदा आपण बघतो काही लोक आहेत ते सतत पाय हलवत असतात, काही असे बोटं हलवत असतात, हा काहीतरी हाताने चाळा सुरू असतो सतत. तर असं नाही राहायचं, त्याने अचलम राहायचं, म्हणजे कोणत्याही प्रकारे शरीराला कंपन द्यायचं नाही. आणि स्थिर अर्थात दृढतेने प्रयत्न करीत त्यांनी नासिकाच्या अग्राकडे पाहायचं. यामुळे झोप येत नाही आणि मन सुद्धा भरकटत नाही. तर अनअवलोकयन हा 13व्या श्लोकातला शेवटचा शब्द आहे. त्याविषयी म्हणतात व्यक्तीने इकडे तिकडे पाहू नये. आसीत त्याने अशा प्रकारे बसावे. प्रशांतात्मा म्हणजे अक्षुब्ध मन असावे, म्हणजे मन आहे ते असं क्षुब्ध, चंचल चंचल विचलित झालेलं नसावं. प्रशांत आत्मा, अशुद्ध मन त्याचं असावं. म्हणजे ही सगळी जी अष्टांग योगाची क्रिया आहे त्या व्यक्तीने शांत मनाने करावी. विगत भी म्हणजे त्याने निर्भय असावे आणि ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. अशा योगाने मनाला निग्रहित करून, नियंत्रित करून इंद्रिय विषयांपासून स्वतःला आवरावे. म्हणजे ही जी इंद्रिय आहेत ते इंद्रिय विषयांकडे जाऊ न देण्यासाठी त्याने प्रयत्न करावेत, इंद्रियांना आवरावं. भगवान श्रीकृष्णांना जीवनाचे लक्ष्य मानून त्यांच्यावर मन केंद्रित करावे. तर असा अष्टांग योगी आहे तो भगवंतांच्या चतुर्भुज रूपाचे ध्यान करतो, असं श्रील बलदेव विद्याभूषण आपली जी गीताभूषण टीका आहे त्यामध्ये समजवतात. तर तात्पर्य वाचूया.
श्रीकृष्णांना जाणणे हे जीवनाचे ध्येय आहे. श्रीकृष्ण हे प्रत्येक जीवाच्या हृदयात चतुर्भुज विष्णुरूप परमात्मा रूपात स्थित असतात. तर मनुष्याचं ध्येय प्रभुपाद आहेत ते इथे म्हणत आहेत की भगवान श्रीकृष्णांना जाणणं. तर भगवान श्रीकृष्ण कुठे आहेत? प्रत्येक जीव आहे त्याच्या हृदयामध्ये भगवंत चतुर्भुज विष्णुरूप परमात्मा रूपात राहतात. जे परमात्मा आपल्या हृदयात राहत आहेत ते भगवंतांचाच पुरुष अवतार आहे, भगवान श्रीकृष्णांचा पुरुष अवतार आहे. ते विष्णू तत्व आहेत आणि विष्णू तत्व कायम चतुर्भुज रूपात, भुज म्हणजे हात आणि चतुर म्हणजे चार, चार भुजा असलेलं असतं आणि त्या भुजांमध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म हे असतं. शंख म्हणजे शंख असतो, चक्र म्हणजे सुदर्शन चक्र असतं, गदा असते आणि पद्म म्हणजे कमळ असतं. तर अशा रीतीने भगवंत आहेत ते आपले कायम साथीला असतात. आपण सगळे जीव आहोत, त्यांच्या हृदयात भगवंत परमात्मा रूपात स्थित असतात. योग अभ्यास हा या अंतर्यामी विष्णू रूपाचा शोध घेण्यासाठी केला जातो. तर योगाभ्यास करण्याचं ध्येय, हेतू आपल्याला स्पष्ट असलं पाहिजे. कशासाठी योगाभ्यास करायचा? हे अंतर्यामी जे हृदयामध्ये बसलेले जे विष्णू रूप आहे भगवंतांचं, त्यांचा शोध घेण्यासाठी आपण हा योगाभ्यास केला जातो. या व्यतिरिक्त योगाभ्यासाचा इतर कोणताही हेतू नाही. तर प्रभुपाद स्पष्टपणे समजवतायत की हा जो योग करायचा आहे, अष्टांग योग करायचा आहे, ध्यान योग करायचा आहे, त्यामागे काहीतरी मला सिद्धी प्राप्त होईल, मग ती सिद्धी मी इतरांना दाखवेन, माझ्यात मी काही चमत्कार करू शकेन आणि लोकांना प्रभावित करू शकेन, लोक चकित होतील, मला मान सन्मान देतील, त्यांच्याकडून मला काही प्राप्त होईल, धन वगैरे, अशी अपेक्षा ह्या व्यक्तीची नसावी. म्हणून इथे स्पष्टपणे म्हटलं आहे की योगाभ्यासाचा इतर कोणताही हेतू नाही. एकच हेतू, अंतर्यामी विष्णू रूपाचा शोध घेतला जाणे. अंतर्यामी विष्णुमूर्ती म्हणजे मनुष्याच्या हृदयात वास करणारे श्रीकृष्णांचे विस्तारित रूप आहे. तर अंतर्यामी विष्णुमूर्ती म्हणजे काय? भगवंतच आहेत, भगवान श्रीकृष्ण, त्यांचं एक विस्तारित रूप आहे. ते मनुष्याच्या हृदयात वास म्हणजे निवास करतात, राहतात.
या विष्णुमूर्तीचा साक्षात्कार करणे हा ज्यांचा उद्देश नाही तो विनाकारण नकली योग अभ्यासामध्ये गुंतलेला आहे आणि त्याचा योगाभ्यास म्हणजे निश्चितच वेळेचा अपव्यय आहे. तर प्रभुपाद पुन्हा स्पष्ट करत आहेत की योग अभ्यास करण्याचं ध्येय आहे भगवंतांना जाणणं, या विष्णू मूर्तीचा साक्षात्कार करून घेणं. पण असा जर एखाद्याचा उद्देश नाहीये तर तो करतो आहे म्हणजेच काय आहे, तो नकली योगाभ्यास करतो आहे. यामुळे त्याची आध्यात्मिक प्रगती काही होणार नाही आणि तो जीवनाचं ध्येयही प्राप्त करू शकणार नाही. आणि म्हणून म्हटलंय की निश्चितच वेळेचा अपव्यय आहे. म्हणजे अष्टांग योग या क्लासला जातो आहे, शिकतो पण आहे अष्टांग योग करण्याचं, पण ध्येयच माहिती नाहीये तर मग काय आहे, त्याची काही त्या अष्टांग योगात प्रगती होणार नाही आणि मग त्याच्या वेळेचा अपव्यय होईल. तर नकली योगाभ्यास आहे त्याच्याबद्दल म्हटलं जातं, एक वैष्णवाचार्य म्हणतात की जसं <coughs> लाडू आहे, लाडू म्हटलं की आपल्या मनात काय येतं, गोड आहे, साखर किंवा गुळाचा बनलेला लाडू, काही पदार्थ आणखीन त्यात असतात. पण हा नकली योगाभ्यास म्हणजे असा लाडू ज्याच्यामध्ये साखर, गूळ असं काहीच नाहीये. तर असा लाडू आपण खायला जाऊ का? काही उपयोग नाही असा लाडू खाऊन. तर तसंच हा नकली योग अभ्यास आहे तो करून आपली आध्यात्मिक प्रगती होणार नाही आणि विष्णुमूर्तीचा साक्षात्कारही आपल्याला होणार नाही. पुढे वाचते आहे, <clears throat> Shrikrishna हेच जीवनाचे अंतिम ध्येय आहेत आणि मनुष्यांच्या हृदयात स्थित असलेली विष्णुमूर्ती ही योग अभ्यासाचे उद्दिष्ट आहे. तर आपल्या मनुष्य जीवनाचं अंतिम ध्येय काय आहे? भगवान श्रीकृष्ण. भगवंत आपल्या हृदयात परमात्मा रूपात राहतात, ती काय आहे? विष्णू मूर्ती आहे. तर अशा विष्णुमूर्तीला जाणण्याचं, त्याचा साक्षात्कार करणं हेच या अष्टांग योगाभ्यासाचं उद्दिष्ट आहे. या हृदयस्थित विष्णुमूर्तीचा साक्षात्कार करण्यासाठी मनुष्याने काम जीवनाचा पूर्णपणे त्याग केला पाहिजे. तर जे 14वा श्लोक आहे त्याच्यामध्ये दिला आहे ना, ब्रह्मचारी व्रते म्हटलं आहे की त्याने काम जीवनाचा पूर्णपणे त्याग केला पाहिजे आणि त्यासाठीच त्याने गृहत्याग केला पाहिजे व एकांत स्थळी वर सांगितल्याप्रमाणे आसनस्थ होऊन बसून त्याने एकटे राहिले पाहिजे. अशा प्रकारे या अष्टांग योगाने वागलं पाहिजे. पुढे प्रभुपाद लिहितात, घरामध्ये किंवा इतरत्र नेहमी मैथून करून आणि तथाकथित योग वर्गास उपस्थित राहून कोणीही योगी होऊ शकत नाही. तर स्पष्टपणे इथे जे सांगितलं आहे की ब्रह्मचारी व्रते, तर व्यक्ती घरात राहतो आहे किंवा घरात मैथून करतो आहे किंवा इतर बाहेर कुठे जाऊन मैथून करतो आहे आणि योग वर्गास उपस्थित राहतो आहे, एखादा अष्टांग योगाचा क्लास लावला आहे आणि त्याला वाटतं आहे की मी अष्टांग योगी होईल, तर असं हे होणं नाही. मनुष्याने मन संयमित करण्याचा आणि सर्व प्रकारची इंद्रिय तृप्ती टाळण्याचा, ज्यामध्ये मैथून जीवन प्रमुख आहे, हा अभ्यास करणं आवश्यक आहे. तर हा अष्टांग योगाचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी सर्व प्रकारची इंद्रिय तृप्ती टाळली पाहिजे आणि इंद्रिय तृप्तीमध्ये जे प्रमुख मैथून जीवन आहे तेही त्यांनी टाळलं पाहिजे. तर अशा रीतीने अष्टांग योगामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे करावंच लागतं. ब्रह्मचर्याचं पालन केल्याविना अष्टांग योग कुणीच करू शकत नाही.
तर आज आपण इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.